MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
साधना सखी महिला महासंघ शिरूर आयोजित शॉपिंग फेस्टिवल आणि खाद्य जत्रा शिरूर नगरपालिकेच्या सभागृहामध्ये महिला दिनाचं औचित्य साधून दरवर्षी साधना सखी महिला महासंघ शिरूर यांच्या वतीने भव्य शॉपिंग फेस्टिवल आणि खाद्य जत्रेचे आयोजन केले जाते. या शॉपिंग फेस्टिवलचे उद्घाटन शिरूरचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. शिरूर शहरात एका छताखाली महिलांसाठी अनेक वस्तू महिला बचत गटांच्या माध्यमातून विक्रीसाठी उपलब्ध असतात. महिलांचा मोठा प्रतिसाद दिसत असून साधना सखी महिला महासंघ शिरूरच्या अध्यक्षा साधना शितोळे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन दरेकर यांनी.
की महिला महासंघ शिरूर आयोजित शॉपिंग फेस्टिवल आणि खाद्य जत्रा, या खाद्य जत्रेचं आयोजन आज शिरूर नगरपालिकेच्या हॉलमध्ये केलेलं आहे. आपल्या बरोबर साधना सखी या महासंघाच्या पदाधिकारी आहेत. आपल्या बरोबर शिरूरचे माजी आमदार अशोक बापू पवार आहेत. संपूर्ण स्टॉलला त्यांनी भेट दिली. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा पद्धतीने ही खाद्य जत्रा आपण काय अनुभवलं याच्यामध्ये.
या ठिकाणी साधना सखी महिला महासंघ शिरूर सो साधनाताई शितोळे आणि त्यांच्या सर्व सहकारी मैत्रिणींनी दरवर्षीप्रमाणे एक अत्यंत चांगला फेस्टिवल जो महिलांना उपयोगाचा आहे आणि एक उद्योग व्यवसायात त्यांना त्याचा फायदा होईल म्हणून त्यांनी ही जी फेस्टिवल आणि खाद्य जत्रा या ठिकाणी भरवली, त्याचं मी मनापासून सहर्ष असं स्वागत करतो आणि त्या सगळ्या महिला मंडळाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आज जागतिक महिला दिन, त्या जागतिक महिला दिनाच्याही आमच्या सगळ्या महिला भगिनींना खूप खूप शुभेच्छा देतो.
शिरूर शहरामध्ये भीमथडी सारखी मोठी खाद्य जत्रा आणि फेस्टिवल आयोजित करण्यासाठी साधनाताई शितोळे यांना आपण काय मार्गदर्शन कराल?
निश्चितपणे भीमथडीसारखी एक कल्पना जी चांगली मांडलेली आमच्या सुनंदाताई पवार यांनी, तशी कल्पना सुसाधनाताई शितोळे आणि त्यांच्या ह्या सगळ्या आमच्या भगिनी मैत्रिणी निश्चितपणे तशी कल्पना त्यांनी मांडली तर त्याला लागणारं सगळं सहकार्य जे जे लागेल ते ते आपण त्यांना देऊ. आपल्याकडं रयतचे तिथं मोठं ग्राउंड आहे, ते ग्राउंड उपलब्ध करून देणं आणि इतर काही लागणाऱ्या गोष्टी त्याही निश्चितपणे आमच्या ह्या महिला भगिनींना उपलब्ध करून देऊ.
आज शिरूर शहरामध्ये जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं साधना सखी महासंघ आणि शॉपिंग फेस्टिवल याचं आयोजन केलेलं आहे शिरूर नगरपालिकेच्या हॉलमध्ये. या शॉपिंग फेस्टिवल आणि खाद्य जत्राचे आयोजन करते साधना शितोळे मॅडम आपल्या बरोबर आहेत, त्यांची सर्व टीम आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया महिला दिनाचं औचित्य साधून या एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचं तुम्ही आयोजन केलेलं आहे, काय याच्या मागचा उद्देश होता आपला?
सर्वस्व तुला देईन म्हणाले होते, पण स्वत्व देण्याचं माझं वचन नव्हतं. माझे प्राण तुझ्यापाशी गहाण होते, परंतु माझ्या निष्ठांचं मात्र वेगळं अस्तित्व होतं. जागतिक महिला दिनाच्या सर्वप्रथम सर्व महिला भगिनींना हार्दिक शुभेच्छा. आज साधना सखी महिला महासंघ शिरूर यांनी जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून शॉपिंग फेस्टिवल आणि खाद्य जत्रा हा उपक्रम ठेवलेला आहे. तर हे आमचं सातवं वर्ष आहे. याच्या मागचा उद्देश हा की महिला भगिनी ज्या घरगुती काहीतरी व्यवसाय करतायत किंवा स्वयंनिर्मित त्यांचे प्रॉडक्ट आहेत, मसाल्यांसारखे किंवा चिक्की यासारखे प्रॉडक्ट आहेत, त्यांना बाजारपेठ मिळावी एवढा प्रामाणिक उद्देश आमचा या मागचा आहे. आणि म्हणून गेली सात वर्षापासून हे आमचं सातवं वर्ष आहे, आम्ही हा शॉपिंग फेस्टिवल भरवतो. दिवसेंदिवस आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद या शॉपिंग फेस्टिवलला मिळतो आहे. यावर्षी तर शिरूर शहराबरोबरच पंचक्रोशीतले तसेच नंदुरबार, अहिल्यानगर आणि बारामती इथूनही आम्हाला उदंड असा प्रतिसाद शॉपिंग फेस्टिवलला मिळतो आहे. याच्या मागचं राबवण्यामागचं उद्देश, संकल्पना आणि सर्व कष्ट ह्या माझ्या साधना सखी महिला महासंघाच्या सर्व सभासदांचा आहे. पुनश्च एकदा ही बाईट पाहत असणाऱ्या माझ्या सर्व सख्यांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
या ठिकाणी मी अ, जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा देत आहे आणि या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याला मनपूर्वक शुभेच्छा देत आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सर्व महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल भविष्यामध्ये आणि स्वतः स्वयंनिर्भर होतील आणि कुटुंबाचा अ, भार चांगल्या समर्थपणे, जसं घर त्याचप्रमाणे बाहेरही अ, कर्तृत्व गाजवून पुढे ब- भावी उद्योजक म्हणून नावारूपाला येतील या अशा छोट्या छोट्या कार्यक्रमातून, अशी मी अपेक्षा ठेवतो आणि परत एकदा महिला दिनाच्या शुभेच्छा देऊन काही दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.